मी फोन करतो तुम्हाला. हॅलो.
काय काय श्यामाप्पा बोलतोय.
हा आप्पा बोल.
काय झालं आपलं?
हरला आपण, हरला.
ए, बापरे साहेब.
ए जाऊ दे, चल येडा आहे काय, चल.
हो, हो, साहेब.
ए येड्या पोरेल, येडा जाय तू. ए येड्या, चल येतो मी. कुठं आहे तू? कुठं आहे तू? हा येतो, राहू दे, रडू नको. येडा जाय बघ तू. अरे आपल्याला लय अजून पुढे शिकायचं आहे, लय मोठं व्हायचं आपल्याला. असू दे, चल आप्पे.
ऐका साहेब तुम्ही.
अरे आपल्याला लय पुढे राजकारण आहे अजून, येड्या बोकायचं. आप्पे. येडा आहे तू, येडा. मी येतो, कुठं आहे तू? अरे रडायचं नसतं येड्या, आपण गरीब आहे, आपल्यापाशी काय होतं? आपण एवढं भिडलो येड्या. अरे रडायचं नाही, चल पुन्हा आपण लढू, जिंकू पुन्हा. आपल्यापाशी काय आहे? लोकांचं प्रेम आहे आपल्यापाशी.
नाही माझ्या, मी काल सुद्धा गेलतो.
ए बापरे, असं नसतंय. चल तू कुठं आहे सांग, मी येतो तुझ्यापाशी.
चौकात.
आलो आलो मी, थांब आलो, रडू नको, आलो.
साहेब, चौकात.
हा, आलो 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 मी चौकात आलो, रडू नको, आलो.